नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सत्तावीस जयंती उत्साहात साजरी. श्रीक्षेत्र राजूर येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सत्तावीस जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथमतः माता रमाई यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले असून पंचशील वंदना बौद्धोपासक गौतम रगडे यांनी गायली. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी माता रमाई यांच्या जीवनावर आधारित गीत सादर केली. त्याचबरोबर काही मान्यवरांनी माता रमाई यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करत मान्यवरांना बौद्ध धम्म जिज्ञासा हे पुस्तक भेट देऊन सन्मानित करण्यात आलं. या निमित्ताने सहकार बोर्डाचे चेअरमन बाबुराव मामा खरात, ग्रामपंचायत सदस्य गुलाबराव मगरे, रुद्राणी फाउंडेशनचे अध्यक्ष भीमाशंकरप्पा दारुवाले, रेडिओ स्टार लोकशाही वामनराव घोरपडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष संतोष पुंगळे, माजी कमांडो पद्माकर चंदनशिवे, उद्योजक रहीम सेठ, झी न्यूज चोवीस तासचे संपादक साहेबराव पवार, रमेश राऊत सर, गजानन इंगळे सर, पंढरी शेठ करपे, विष्णुभाऊ इंगवले, अंकुश गंगावणे, दादाराव मगरे, संजय खरात, अध्यक्षा मंडाबाई सोनवणे, जयश्री राऊत, कमलबाई मगरे, ताईबाई मगरे, सीताबाई मगरे, संगीताबाई मगरे, साखराबाई दाभाडे आदी उपस्थित होत्या. जयंती उत्सवाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक रमेश राऊत सर यांनी केले, तर सूत्रसंचालन गजानन इंगळे सर यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज चोवीस तास, जालना. चला, बातम्या आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करा विसरू नका. धन्यवाद.
शिवाजी महाराज पस्तीस वर्षाच्या वयामध्ये निर्जय छातीचे मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांनी शिवरायांना लढवलं, घडवलं, स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली असे राष्ट्रमाता माते जिजाऊ. आणि त्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आधार संपूर्ण देशाची व्यवस्था झाली अशी भारतीय राज्यघटनेचे लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या.
जयंतीनिमित्त सर्व महिला भगिनी आणि सर्व जे आपले कार्यमंडळी बसलेले त्यांना विनम्र अभिवादन. या भारत मातेच्या धर्तीवर अशा रण जन्माला आल्या, त्यांनी असे महापुरुष, असे थोरवंत जन्मी घातले. त्यामध्ये माता जिजाऊ यांनी शिवरायांना घडविलं आणि प्रत्येक पुरुषामागे कोणत्या तरी एका स्त्रीचा हात असतो असं म्हणतात. तर त्या वक्ती शिवरायांना घडवण्यात माता म्हणजे त्या आईचा हात होता, तसं प्रत्येक पुरुषाला घडवण्यात आणि बाबासाहेबांना घडवण्यात माता रमाईनं जो रोल अदा केला तो आईचा केला, बहिणीचा केला, पत्नीचा, म्हणजे त्यांचा जो त्याग हा शब्द आहे अवघ्या पस्तीस वर्षात त्या विश्वाला आणि तुम्हा आम्हाला ज्यांनी त्यांच्यामुळं खास, कारण जर बाबासाहेबांना घडवण्यात सर्वात मोलाचं योगदान माता रमाईचं आहे. म्हणून तुम्हा आम्हाला ज्या क्षेत्रात आणलं, उंच पदावर पोहोचवलं, त्याच्या सर्वस्व हकदार माता रमाई आहे. आणि माता रमाई सारख्या त्यांच्या जो जन्मोत्सव असतो त्याच्यात आपली इतकी ऐपतच नाहीये की आपण त्यांना काही शुभेच्छा देऊ शकतो. आपण फक्त विनम्र अभिवादन करू शकतो. परंतु राजूर हा खूप मोठा सर्कल एरिया आहे. भाषण आणि हे देण्यात खूप मला चांगलं वाटतं, परंतु ती जी आपली परिस्थिती आहे, प्रत्येक मी टायमात प्रोग्रामला बघतोय, आपले जे संख्या आहेत, भगिनी आहेत, आपले पुरुष आहेत, ते प्रेझेंट राहत नाही. ही शोकांतिका आहे. आणि माझ्या मतानं त्या प्रत्येक महापुरुषाच्या प्रोग्रामला आपण प्रत्येकानं आवर्जून राहायला पाहिजे. आज तर खूप मोठी शोकांतिका आहे की विशिष्ट पदावर असणारे राजूर नगरीतील बरेच लोक त्यांचे काही वैचारिक वाद असतात ते सोडून द्यावं, पण त्यांनी ह्या महापुरुषांच्या प्रोग्रामला, सुखदुःखाच्या प्रोग्रामला हजर राहावं. कारण मी बऱ्याच टायमात वाद करतोय, त्यांना बोलवलं असताना सुद्धा ते येत नाही. ही शोकांतिका आहे आणि हे तुम्ही आम्ही जागृत केलं पाहिजे. आपल्या राजूरमध्ये हजाराची संख्या असेल तर, परंतु माता रमाई असेल, महापुरुष असेल, यांच्यासाठी दहा हजार संख्या आहे, त्याच्यापैकी वीस लोक बसलेले असतात. त्यामुळे सर्वांनी प्रत्येक प्रोग्रामला, महापुरुषाच्या प्रोग्रामला यावं आणि विशिष्ट पदावर असलेल्यांनी खरोखरच यावं. त्यामुळं मी परत एकदा विनंती करतो की प्रत्येक जे प्रोग्राम असतात त्यामध्ये आपण सर्व भगिनींनी उपस्थित राहून या प्रोग्रामची शोभा वाढवावी. आणि आज माता रमाई जयंतीमुळे मी तुम्हालाही अभिवादन करतो आणि माता रमाईला विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.